सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे गारगोटी शहरातील रस्त्यावर पाण्याची तळी साचू लागली आहेत. त्यामुळे नागरिकांसह वाहनधारकांची गैरसोय होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी जाग येणार असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. गारगोटी शहरातील इंजुबाई मंदिराजवळ गारगोटी सालपेवाडी रस्त्यावर पाणी साचलंय. त्यामुळे या मार्गावरून वाहन चालवणं कठीण बनलंय. इंजुबाई देवालयासमोरही पाण्याचं तळं निर्माण झालंय. गारगोटी गडहिंग्लज रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटर्स नसल्यानं पावसाचं पाणी महावितरण कार्यालयापासून इंजुबाई पाणंद रस्त्यावर पाणी येत आहे. हा राज्यमार्ग असल्यानं या मार्गावर वाहनांची कायमस्वरूपी वर्दळ असते. रस्त्याच्या मधोमध खड्डे पडल्यानं ठिकठिकाणी पाण्याची मोठमोठी तळी निर्माण झाली आहेत. त्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये, तर वाहतूक कोंडी होऊन अनेक वेळा वादावादीचे प्रसंग घडतायत. गारगोटी शहराजवळ आणि प्रमुख रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे गटार नसलेली गारगोटी अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या तळ्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याची प्रतीक्षा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी करत आहेत का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय.